तर हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे, स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो, पावसाळ्यात सुरू झाल्यानंतर जो शेळ्यांना आजार होतो तो प्रत्येक फार्मवर असा येणारा हा आजार आहे. जो शेळी पालक आहे त्याला हा आजार सामना जावंच लागतं मित्रांनो. तर त्याच आजारावर आपण व्हिडिओ बनवणार आहे आणि उपाय काय आहे त्याच्यात ते सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. शेळ्यांना पाली हा आजार प्रत्येक शेळ्यांना होत असतो मित्रांनो. शेळ्यांना म्हणजे वर्षाच्या आतील बकरं असतात त्यांना हा आजार होतो जास्त करून मित्रांनो. नवीन जे गवत असतं, पाणी पडलेलं आणि पावसाळ्यात जास्त करून हा जे पाणी पडलेलं गवत असतं ते जर खाल्लं त्याच्यावर किटाणू असतात, ते आपल्या बकरांच्या लहान पिल्लांच्या, आपल्या जवळपास 6 महिन्याच्या वर्षाच्या शेळ्यांच्या आपल्या बकरांच्या तोंडावर जर बसलं तर ते आपल्या शेळ्यांच्या वटाला आपल्या बकरांना चावले जातात आणि त्याच्यामुळं ते त्यांचं तोंड सुजले जातं, असं पुळ्या पुळ्या उठल्यावानी असं बुंदीच्या लाडू आणि होऊन जातं शेळ्यांचं तोंड, बकरायचं तोंड. आणि त्याच्याने काय होतं मित्रांनो, शेळ्यांना चरायला त्रास होतो, बकरा चरत नाही, अशाने त्यांचं वजन कमी होऊन जातं मित्रांनो. तर त्याच्यासाठी उपाय काय करायला पाहिजे मित्रांनो ते सांगतोय मी आता. मित्रांनो, असं जर झालं तर लवकर तुमच्या लक्षात आलं तर योग्य असतं, त्याच्याने लवकर शेळी रिकवर होत असते मित्रांनो. आणि हे काय जास्त घाबरायची गोष्ट नाही आहे, हे प्रत्येक शेळ्या पालकांना, प्रत्येक शेळ्यांना बकऱ्यांना होतच असतं मित्रांनो. आणि याच्याने शेळी दगवायचा आणि बकरं मेल्याचा काय असा धोका जास्त राहत नाही आणि लवकरात लवकर बरं होत असतं मित्रांनो. तर घरगुती उपाय तुम्हाला सांगतो मित्रांनो. मीठ आणि हळद आणि गरम पाणी असं थोडं कोमं पाणी घ्यायचं, त्याच्यात मीठ आणि हळद टाकायची आणि शेळीचे जे जीभ तोंड असतं ते पुरं धुवून काढायचं, त्याच्याने शेळीचे किटाणुमुक्त होत असतात तिडचे. आणि त्यानंतर मिठानं आणि आपल्या हळदीच्या पाण्यानं जर तोंड धुतलं त्यांचं तर कमी प्रमाणात जर पाली उभारलेली असेल तर एवढ्यातच रिकवर होऊन जातं मित्रांनो, किटाणू कमी होऊन जातं आणि लवकर रिकवर होऊन जातं मित्रांनो. तर मित्रांनो, त्याच्यावर लावायचा उपाय म्हणजे दुसरा एक घरगुती उपाय सांगतो मित्रांनो. आपलं गावठी तूप, गावरान तूप असतं ते, आणि त्याच्यात हळद मिक्स करायची आणि जास्तच असेल तर माशा बसू नये म्हणून कापूर टाका त्याच्यात. हे मिक्स करून आणि मस्त त्यांच्या तोंडाला जिथे जिथे फोडं असते जिभेला अशा मधून होटाला असतात, परत पूर्ण तोंडाला लावून द्यायचा लेप करून. हे 2-3 दिवसातच शेळी एकदम रिकवर होऊन जाते मित्रांनो.
मित्रांनो, जर तुम्हाला घरगुती उपाय जर करायचे नसेल आणि मेडिकलमधून जर तुम्हाला आणायचे असेल मेडिकल, तर त्याच्यासाठी भेटतं मित्रांनो पोटॅशियम परमॅंगनेटची पुडी भेटती, ती आणून थोडं पाण्यात टाकायची आणि त्याच्याने असं पाणी चिमूटभर टाकायची पाण्यात आणि शेळीचे तोंड धुवायचे त्याच्याने. त्याच्यानंतर ग्लिसरीन एक भेटतं शेळ्यासाठी, ते आणि हळद मिक्स करायची, ते तोंडाला लावल्यावर शेळीचे लवकर रिकव्हरी होऊन जाते मित्रांनो. आणि जास्त घाबरायची गोष्ट नाही, हे होतच असतं पावसाळ्यामध्ये. आणि एवढं केल्याने शेळ्यांचे 100% रोग रिकवर होऊन जाईल, पाली म्हणतात याला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमधून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आपण असेच उपायाचे आणि शेळी पालनाचे व्हिडिओ बनवत असतो आणि लाईक जरूर करा.